ओम शांती. 14 जानेवारी 1990. या मुरलीचे नाव आहे पुरुषार्थाच्या तीव्र गतीमध्ये कमीचे दोन मुख्य कारण. आज अनादि रचता बापदादा विशेष आपल्या डायरेक्ट समीप श्रेष्ठ रचनेला पाहत आहेत. सर्व तीव्र पुरुषार्थी आणि पुरुषार्थी दोघांच्या गतिविधीला पाहत आहेत. सगळ्यांनाच वाटते की फर्स्ट डिव्हिजनमध्ये आलो पाहिजे, पहिला नंबर आला पाहिजे. दुसरा नंबर घ्यायला कोणी तयार होत नाही. याचे दोन विशेष कारणे बापदादांनी पाहिले. संकल्पशक्ती, जी की सगळ्यात श्रेष्ठ शक्ती आहे, त्याला योग्य रीतीने स्वतःसाठी वा सेवेसाठी वेळेप्रमाणे कार्यात लावत नाहीत. दुसरं, वाणीची शक्ती योग्य रीतीने समर्थ रीतीने कार्यात लावण्याची कमी. या दोन्हीची कमी म्हणजे उपयोगात आणण्याच्या ऐवजी ढिले पडतात. वाचामुळे मनसावर प्रभाव पडतो. मनसा वाचालाही आपल्याकडे ओढते. बोलचा संबंध स्वतःशी आहे, सर्वांशीही आहे. मनसाद्वारा बाबांची आठवण करायची आहे. यासाठी मध्ये मध्ये प्रोग्राम ठेवायचा आहे. पण बोल निष्काळजीपणाचे आहेत. बाबांनी बोलसाठी म्हटले आहे, कम बोलो, धीरे बोलो, मधुर बोलो. व्यर्थ बोलण्याची निशाणी आहे तो जास्त बोलेन. व्यर्थ बोलण्यामुळे शरीराची शक्ती खर्च होते. दुसरी गोष्ट, वेळ वाया जातो. व्यर्थ बोलणारा लहानशी गोष्ट मोठी करून सांगेल. सांगताना कथेच्या रूपात सांगेल. जसे रामायण महाभारतच्या कथा आवडीने ऐकतात. स्वतःही आवडीने सांगेल आणि ऐकणाऱ्यांनाही आवड निर्माण करेल.
अशी आत्मा एकांतप्रिय नसेल, सोबती खूप बनवेल. वरवर पाहता असे वाटेल की यांचे संगठन शक्तिशाली आणि जास्त आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जाण्याची वेळ आहे. म्हणून शेवटी शेवटी माया आपला निशाणा लावतच राहील. शेवटपर्यंत. कडू रूपाने नाही तर गोड गोड रूपाने, नवीन नवीन रूप धारण करून माया येतच राहील. म्हणून बापदादा म्हणतात, मायाजीत बनायचे आहे. व्यर्थ वा साधारण बोलचे प्रकार, मर्यादेच्या पलीकडे हसणे, दुसरे टोचून बोलणे, तिसरे इकडच्या तिकडच्या बातम्या ऐकणे आणि ऐकवणे. काही सेवेबद्दल माहिती तर काही सेवाधारींच्या कमजोरीचे चिंतन. पाचवे अयोग्य गोष्टी बोलणे. ज्या की ब्राह्मणांच्या शब्दकोशातच नाहीत. बापदादा म्हणतात, हसी मजाक चांगले आहे, पण त्यात रुहानियत पाहिजे. रमणीकता चांगली आहे, पण व्यक्ती, वेळ, संगठन, जागा, वायुमंडल प्रमाणे असावी. चेक करा, बोलण्यामुळे शक्ती आणि वेळ किती जमा झाले आणि किती व्यर्थ झाले. हे चेक केल्यावर स्वतःच अंतर्मुखताचा रस अनुभव कराल. अंतर्मुखी नेहमी भ्रुकुटीच्या कुटियामध्ये तपस्वी मूर्तचा अनुभव करतो. ब्राह्मण जीवनात प्रत्येक सेकंद तन, मन, धन मजाच आहे. आरामात झोपतात, आरामात खातात. ओम शांती.